हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. सो आत्ता मी आलो तर मंदिरामध्ये गेलतो, आज आहे तर तो पण मी एक व्हिडिओ बनवणार आहे आणि हा आहे रेसिपीचा. तर आत्ता मी सध्या टेरेसवरती आले ते रील्स वगैरे काढायला, कारण की काय होतं ना, एकतर सकाळी स्वयंपाक माझा 5 वाजता असतो आणि 5 वाजता असल्यामुळं मला म्हणजे पूर्ण आवरून मी फक्त सकाळी रेसिपी बनवते आणि मग आत्ता राहिलेला व्हिडिओ आहे तो आत्ता बनवते, कारण की आत्ता मी रील्स काढण्यासाठी टेरेसवरती आलते आणि घरामध्ये एवढं म्हणजे क्लॅरिटी नाही दिसत आहे, कारण की 3 मजली आहे ना, आम्ही खालच्या फ्लोअरला राहतो, त्याच्यामुळं अजिबात म्हणजे खूप अंधार राहतो. फक्त रेसिपीलाच मी कशी तरी ब्राईटनेस करून वगैरे बनवते आणि आत्ता टेरेसवरती छान ब्राईटनेस असतो. तर म्हटलं चला व्हिडिओची सुरुवात टेरेसवरती करूयात. सो तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि
सो आज बनवणार आहे डाळ कांदा रेसिपी, एकदम मस्त. आणि ही भाजी ना एवढी टेस्टी लागती की विचारूच नका. म्हणजे जसं की आपण सणाची आमटी वगैरे खातो ना पुरणपोळीसोबतची, सेम इतकी सुंदर लागती. तर आणि करायला पण काहीच अवघड नाही. तर मी आज बनवणार आहे कढईमध्ये. जर तुम्हाला घाई असेल, म्हणजे पटकन करायचे असेल तर ही कुकरमध्ये पण करू शकतो, पण आज ह्यांना सुट्टी होती आणि जरा निवांत होतं म्हणून मी म्हटलं चला आज कढईतच करूयात. तर मग सगळ्यात अगोदर मी आणि मेन म्हणजे रस्सा भाजी करत होते, कारण की काय होतं की ह्यांना टिफिनला वगैरे द्यायची असती, तर मग थोडीशी सुकी भाजी लागते. तर म्हटलं चला आज बनवूयात कांदा डाळ. तर मला तर एवढी भाजी आवडते नाही आणि सगळ्यात मेन म्हणजे ही बाजरीच्या भाकरीसोबत खूप भारी लागते. तर चला भाजीला काय काय लागणार आहे ते पण बघूयात. तर त्याच्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर सगळ्यात अगोदर मग मी काय केलं की वरण लावून घेतलं, छोट्या कुकरमध्येच लावलं. छोट्या कुकरमध्ये म्हणजे थोडासा वेळ लागतो, कधी कधी झाकणाच्या वरती पण येतं, म्हणजे ते परत घासायला नको वाटतं. तर काय होतं पण टेस्टी ना ह्या छोट्या कुकरमधला वरण आणि भात इतका भारी लागतो आणि जे मोठं कुकर आहे ना त्यातला म्हणजे एवढा नाही भारी लागत, म्हणजे ह्या छोट्यामधल्या एवढा भारी लागतो तेवढा नाही लागत आहे. पण काय होतं की जेव्हा मला खूप घाई असेल किंवा मला जी भाजी कडधान्य असतं म्हणजे मूग असेल, चवळा वगैरे असेल, ते मला जर कुकरला लावायचं असेल तर मग छोट्या कुकरमध्ये मग ते कधी शिजणार, कधी वरण, कधी भात शिजणार. मग तेव्हा मी काय करते की मोठं कुकर लावते. आणि सगळ्यात मेन म्हणजे मला जेव्हा खूप घाई असेल आणि कधी उठायला उशीर झाला आणि खूप लवकर स्वयंपाक करायचा असेल तर मग तेव्हा एकदा मी म्हणजे गडबड असेल तर मोठ्या कुकरमध्ये लावते, नाहीतर मग शक्यतो मी छोट्या कुकरमध्येच लावते. ह्याच्यामध्ये भात खायला खूप भारी लागतो. नुसता तूप टाकून जरी भात खाल्लं ना तर इतका टेस्टी लागतो की विचारूच नका. तर मग सगळ्यात अगोदर वरण शिजलं वरण काढून घेतलं. तांदूळ वगैरे आहेत ते पण स्वच्छ धुवून घेतले आणि मग त्याच कुकरमध्ये तांदूळ लावून घेतले. तर काय झालं, वरण थोडंसं घट्ट झालं, तर त्याच्यामुळं म्हटलं की ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून परत थोडंसं गॅसवरती गरम करायला ठेवलं. म्हणजे गार पाणी टाकलं तर चव जाते, शक्यतो गरम पाणी टाकलं तरी चालतंय किंवा मग लगेच गरम करून घेतलं वरण तरी मग चालतंय. तर मग मी थोडंसं पाणी टाकलं आणि थोडंसं एक उकळी वरणाला येऊ दिली. थोडंसं मला म्हणजे थोडंसं पातळ पाहिजे होतं, खूप जास्त पातळ पण नाही आणि ते खूप जास्त घट्ट झालं होतं, त्याच्यामुळं अगदी थोडंसं पाणी टाकलं आणि तोपर्यंत मग कणिक पण भिजवून घेतली. आणि आत्ता करायचं आहे आपल्याला भाजी. तर चला आता भाजीला इतकं कमी साहित्य लागतं आहे आणि मेन म्हणजे ना खायला इतकी टेस्टी लागते भाजी की खूप भारी लागते. तर मी त्याच्यासाठी घेतलेलं आहे कांदा, तुम्ही अगोदरच कट करून ठेवला आहे कांदा आणि कोथिंबीर. तर आपल्याला ही भाजी काय करायची आहे, लाल तिखटाचीच करायची, हिरव्या मिरचीची नाही एवढी खास लागते. कांदा डाळ ही लाल तिखटाची छान लागते. म्हणजे मसाला जेवढा आपण आमटीमध्ये मसाला वापरतो ना तेवढा जरी मसाला वापरला ना तरी छान लागते. पण ही म्हणजे एवढी म्हणजे साधीच होती, म्हणजे असं मी योग्य मिक्सरला वगैरे मसाला नव्हता काढला. फक्त जी हरभऱ्याची डाळ आहे ना ती आपल्याला भिजवून घालायची. आणि जेव्हा तुम्हाला कुकरमध्ये करायची असेल ना तर तेव्हा फक्त धुवून टाकली आणि कुकरला फक्त जास्त शिट्ट्या घ्यायच्या नाही, 1 ते 2 शिट्ट्या घ्यायच्या. म्हणजे जास्त जर शिट्ट्या घेतला तर मग त्या पूर्ण डाळ आहे ती पूर्ण गाळ होती, आपल्याला ती जास्त गाळ पण नाही होऊ द्यायची, फक्त शिजली पाहिजे ती. तर त्याच्यासाठी मी काय केलं, अर्धा तास अगोदरच एका वाटीमध्ये डाळ भिजायला घातली. मग डाळ थोडीशी भिजली, खूप जास्त पण नव्हती भिजली. 1 तास ठेवलं तरी चालतं भिजू, म्हणजे अगोदर भिजू घालून. तर आणि शक्यतो गरम पाण्यात भिजवली तर चांगली भिजते, पण मी गार पाण्यातच घातली होती. आणि मग त्याच्यासाठी फोडणीला लागणार आहे आपल्याला, मी अगोदर तेल टाकलं. कुकरमध्ये पण करायचे असेल तर सेम अशीच प्रोसेस करायची, फक्त काय करायचं की कुकरमध्ये आपल्याला झाकण लावून 2 शिट्ट्या घ्यायच्यात, 1 ते 2 शिट्ट्या घ्यायच्यात. आणि नंतर नाही जरी वाटली थोडीशी कच्ची तर आपण झाकण उघडं ठेवून पण 3-4 मिनटं छान शिजून देऊ शकतो. तर आता मी ह्याच्यात बघू शकता फक्त जिरे टाकलेले आहेत, जास्त बाकी काहीच नाही टाकलं. म्हणजे फोडणीला लसण वगैरे मोहरी काहीच नाही टाकलं. म्हणजे लसण टाकला तरी चालतो, पण कांदा आपल्याला जेव्हा डाळ कांदा करायचा असतो ना तेव्हा आपल्याला थोडंसं कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं आहे. म्हणजे रेसिपीचं नावच आहे डाळ कांदा, त्याच्यामुळं कांदा थोडासा जास्तच घ्यायचा आहे. आणि कांदा घेतला तर मी शक्यतो लसण नाहीच वापरत आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे जेव्हा आपल्याला कांदा काय होतो की आपण भाजी करतो आणि कांदा आहे तो लवकर भाजतच नाही, खूप वेळ लागतो. म्हणजे तेलामध्ये भाजायचा असेल तरी बी कमी तेल टाका किंवा जास्त तेल टाका, खूप वेळ लागतो. तर मग त्याच्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, आपण फोडणी घातली त्याच्यामध्ये कांदा टाकला की त्याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ, म्हणजे अर्धा चमचा, म्हणजे जेवढं आपण भाजीला टाकतो तेवढं टाकलं तरी चालतं किंवा त्याच्यापेक्षा अर्ध चमचा मीठ भाजीतच टाका, म्हणजे कांद्यावरच टाकायचं, म्हणजे तो कांदा काय होतो खूप लवकर परततो. आणि जेव्हा आपल्याला ह्याच्यामध्ये टोमॅटो वगैरे टाकायचा आहे ना, त्याच्यावर पण सेम कांदा आणि हळद टाकून द्यायची, म्हणजे जो मसाला आहे ना तो आपला लवकर शिजतो आणि त्याच्यामध्ये टेस्ट पण येते. तर मग मी आत्ता बाकीचं साहित्य आहे मीठ, तिखट, कोथिंबीर, हळद वगैरे, आता ते सगळं आहे ते सगळं ह्याच्यामध्ये टाकते. अगदी कमी गॅस ठेवायचा तिखट टाकल्याच्या नंतर, आणि आपल्याला कमी गॅसवरती अगदी अर्धा ते 1 मिनटं छान मसाला आणि कांदा आहे तो परतून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला ना म्हणजे जेवढं आता डाळीला शिजायला पाणी लागणार आहे तेवढं पाणी टाकलं तरी चालते, म्हणजे सारखं वरतून नाही टाकायचं, आणि टाकलं तरी थोडंसं गरम करून टाकायचं नंतर, म्हणजे डाळ शिजली का नाही आपण बघतो आणि वाटलं ना आपल्याला की डाळ कच्ची तर थोडंसं गरम टाकायचं, शक्यतो एकदाच टाकलं तरी पण चांगलं आहे. आणि सुरुवातीला आपल्याला वाटते की ही भाजी किती म्हणजे पातळ होईल वगैरे, तर शिजत आली ना छान, म्हणजे खूप पातळ पण नाही होते, रबरबीत छान होती. आणि भाकरीसोबत खायचं म्हटल्यावर तर मग आपल्याला जास्त पातळ लागते, पण चपातीसोबत म्हणेल तर मी आत्ताही चपातीसोबतच बनवत होते. खूप जास्त पातळ पण नाही आणि खूप जास्त घट्ट पण नाही, पण म्हणजे खायला अशी खूप भारी लागते. तर त्याच्यामध्येच मी अगोदर पण तेलामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि उरलेली थोडीशी नंतर टाकायची. तेलामध्ये कोथिंबीर टाकली ना काय होतं, ती तळती, त्याच्यामुळे त्याचा वास ना भाजीमध्ये ना खूप छान उतरतो. कोणती पण भाजी बनवताना ना आपण जेव्हा कोथिंबीर कट करून ठेवतो, म्हणजे अगोदरच सगळी जुळवाजुळवी करून ठेवली ना भाजी करायची कोथिंबीर वगैरे सगळं, तर मग सोपी जाते. आणि कोणती पण भाजी बनवताना ना तेलात अर्धी कोथिंबीर टाकायची फोडणीमध्ये आणि अर्धी आहे ती वरतून टाकायची. तर आत्ता बघू शकता मी लागणार आहे तेवढं पाणी टाकले आणि आत्ता मी ह्याला झाकण घालून शिजवते. 4 ते 5 मिनटं मी ह्याला झाकण घालून ठेवलेलं आहे आणि नंतर झाकण ओपन करून बघते. बघू शकता मस्त भाजी शिजलेली आहे, पण अजून मला थोडासा कट येण्यासाठी ना अजून 2-3 मिनटं मला कमी गॅसवरती न झाकण घालून शिजवायची आहे. तर बघू शकता 2-3 मिनटं अजून छान शिजली पाहिजे, तशी घट्ट पण झालेली आहे आणि कट पण छान आला आहे. मोबाईलची क्वालिटी एवढी खास नाही म्हणून थोडंसं म्हणजे एवढं क्लॅरिटी दिसणार नाही आहे. तर बघू शकता भाजी आपली एकदम मस्त शिजली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि रेसिपी कशी वाटली ही नक्की मला कमेंट करून सांगा. आणि अशी जर बनवत नसेल ना तर एकदा नक्की बना, फेवरेट नसेल ना तर पण ही रेसिपी फेवरेट होऊन जाईल, इतकी भारी लागते.